Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो. वेगळी युनिक साडीला ब्लाऊजला खूप सुंदर अशी लुक येणारी ब्लाऊज डिझाईन बनवायची असते, पण ती आपल्याला जमेल का, हे बरेचसे प्रश्न पडलेले असतात. सो मी तुम्हाला आजच्या ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी कटिंग स्टिचिंग सहज करता येईल. एवढंच नाही तर नक्कीच ह्या ब्लाऊज डिझाईनमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग अशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. ऍक्च्युली हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज पीस आहे. छान असा काठ सुद्धा आहे बघा. आणि आता यावर आपण खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत, एकदम साधी सोपी झटपट तयार होणारी. तर बघा मग महत्वाचा पॉइंट आहे तर ते मी तुम्हाला पुढे सांगेलच, पण सगळ्यात आधी इथे बघू शकता की अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला माप सांगते. तर बघा, हा जो काही ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून घेतलेला आहे आपण 2.5 इंचाची गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर. ठीक आहे, त्याचबरोबर याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण 5.5 इंच घेतलेला आहे. 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन, तर 8 चौक 32 आणि 2 इंच मार्जिन, असं टोटल मी 10 इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेऊयात. आणि महत्वाचं म्हणजे 2.5 इंच गळ्या रुंदीची वरती मार्किंग केलेली आहे, तर खाली तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर 9 गळा आहे तर मी 9.5ला मार्किंग केली, पण काठाच्या वरतीच आपला हा जो काही गळा आहे तर तो आला पाहिजे, त्यामुळे मग मी एकदा मोजून कन्फर्म करून घेते. जर वाटलं तर थोडासा कमी करता येईल, पण ठीक आहे, चला अशा पद्धतीने जर ठेवला तर तो बरोबर होतोय. तर मग जेवढा गळा आहे तर तेवढाच गळा मी इथे ठेवते आणि आडव्या साईडला 2.5 इंच गळा रुंदीची इथे मार्किंग सुद्धा करून घेते.
आणि बघा पट्टीच्या सहाय्याने आता हा एक बॉक्स मी इथे ड्रॉ करून घेते, कारण ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, या पद्धतीने सगळ्यात आधी बॉक्स हा ड्रॉ करावाच लागतो. आता बॉक्स ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इथे जो काही बेसिक गळा आहे तर तो गोल गळा आहे, त्यामुळे बघा क्रॉसमध्ये 1 इंचाला मार्किंग करून घेते आणि त्यानंतर जो काही गळ्याचा शेप आहे ना तर तो इथे मी बघा ह्या पद्धतीने मार्क करून घेतला. आता त्यानंतर बघा ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा बरोबर जी मार्किंग होती तर त्यावरच इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बघा मग फायनली आपल्या गळ्याची इथे कटिंग झालेली आहे. तर सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर बघा त्यासाठी काय करायचं आहे की जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो सगळ्यात आधी सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण कटिंग केलेला इथे जो काही अस्तरचा पार्ट आहे तर तो ठेवून घेतला, सेंटरला एक पिन लावली आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक अशा टोटल 3 पिन आपण इथे लावून घेऊयात. तर शोल्डरला पिन लावण्याचं कारण आहे की आपली गळा रुंदी स्प्रेड व्हायला नको, तर एकदा ती चेक करून घेऊयात, तर ती बरोबर आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला बघा इथे गळ्याच्या साईडने साधारणतः 0.25 इंच म्हणजे टेपच्या 2 लाईन एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना एकसारखं मार्जिन राहील, कमी जास्त होणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टीची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे, कारण हा खूपच इम्पॉर्टंट पॉइंट आहे. तर बघा मग मी इथे अतिशय सावकाश काळजीपूर्वक गळ्याच्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. गळ्याच्या साईडनं टीप मारून झाल्यानंतर लगेचच कंटिन्यू आपण कमरेच्या साईडला सुद्धा साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट असं दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी होईल आणि इथे आपल्याला कमरपट्टी किंवा गळापट्टी लावण्याची गरज सुद्धा पडणार नाही. म्हणजे एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आपला बॅक पार्ट रेडी होईल. कमरेच्या साईडचं जे एक्स्ट्राचं होतं ते कट केलं, त्याचबरोबर जे काही गळ्याच्या मध्ये सुद्धा एक्स्ट्राचा आहे मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा, तर तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. आणि हा कट झाल्यानंतर या गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग अतिशय व्यवस्थित मी इथे कट्स मारून घेतलेले आहे. कट्स मारताना ब्लाऊजला कट जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. आणि बघा हा बॅक पार्ट आपण इथे सरळ करून घेतलेला आहे. ऍक्च्युली जो काही काट आहे तर तो आपण डायरेक्ट खाली कमरेच्या साईडने घेतलेला आहे. आणि आता हा सरळ झाल्यानंतर इथे आपल्याला गळ्याला द्यायची आहे सगळ्यात आधी दापटीप. तर बघा मग दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही अस्तर आहे आतला तर त्याचा कपडा वरती दिसायला नको, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. तर गळ्याच्या फिनिशिंगसाठीची ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. तर बघा मग मी अतिशय काळजीपूर्वक सावकाश इथे दापटीप देऊन घेत आहे. सो मी ज्या पद्धतीने थोडं थोडं पकडून देत आहे सेम तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने द्यायची आहे.
तर बघा, आता इथे गळा प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. त्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात. आणि कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगच्या या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही आवर्जून फॉलो करायच्या आहे. तर बघा मग अतिशय सावकाश काळजीपूर्वक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रॉपर फिनिशिंग सहित कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन झालेली आहे. यानंतर आता मेन स्टेप आहे ती म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडणं. तर बघा मग हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे. आणि हे जे काही मार्जिन आहे ते आपण कॅल्क्युलेशन म्हणजे ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस ते कॅल्क्युलेट केलेलं नसतं, त्यामुळे त्याचबरोबर कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टीची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि फायनली आपण हे जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो आपण इथे कट करून घेऊयात, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून इथून कटिंग करत असतो. त्यामुळेच मग अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी. तर बघा मग अशा पद्धतीने आपण इथे हा बॅक पार्ट प्रॉपर असा रेडी करून घेतलेला आहे. त्यानंतर आता बॅक साईडला आपण इथे टक्स टाकूयात. तर बघा सेंटरपासून 4.5 इंचाला मार्किंग केली, अर्धा अर्धा इंच साईडना आणि उभं 4 इंचाची टक्स पॉईंटची मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा तशीच मार्किंग केली आणि ह्या पद्धतीने बरोबर जी मार्किंग आहे त्यावरच तिरकी टीप टाकायची आहे. तर टक्स टाकताना टक्सला नेहमी डबल टीप द्यायची आहे, त्याचबरोबर स्टार्टिंगला एंडिंगला डबल टीप देऊन लॉक सुद्धा करून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही. याचाच अर्थ आपल्या फिटिंगला सुद्धा ब्लाऊज नक्कीच बरोबर बसेल, तो लवकर खराब सुद्धा होणार नाही. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे बॅक टक्स टाकून घेतलेले आहे. आता यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे इथे आपल्याला नॉट लावायचे आहे. तर इथे आपण रेडीमेड बघा, खरं तर जसं काट आहे ना तर त्याच कलरचे आपल्याला इथे नॉट लावून घ्यायचे आहे, म्हणजेच कॉपर गोल्डन. तर दोन शेड आहे माझ्याकडे, तर जो मॅच होते तर तो मी इथे लावते. एका बॅक पार्टसाठी आपल्याला 1 मीटर not he sufficient असते, तर मी इथे 1 मीटर व्यवस्थित मोजून घेतलेली आहे आणि ते बरोबर आता पुन्हा सेंटरपासून कट करते आणि एकीकडच्या साईडला आणि दुसरी दुसऱ्या साईडला. तर बघा मग इथे साधारणतः आता 2.5 ते 3 इंच खाली आपल्याला नॉट ही लावायची असते. तर 2-3 टिपा देऊन ती व्यवस्थित लॉक करून घ्यायची, जेणेकरून तिथून ती निघण्याचे चान्सेस राहायला नको. आता तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची, जेणेकरून दोन्ही साईडला प्रॉपर फिनिशिंग सहित आपली नॉट लागली जावी यासाठी.
तर बघा मग व्यवस्थित डबल टिप देऊन घेतलेली आहे आणि फायनली आपले दोन्ही साईडला एकाच लेवलमध्ये छान असे ही रेडीमेड कॉपर गोल्डनची not आपण इथे लावून घेतलेली आहे, जी काठाला मॅच होत होती. त्यानंतर आता इथे कस्टमरने त्यांच्या चॉईसनुसार लटकन दिलेले आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही सिम्पल फॅब्रिकचे लटकन सुद्धा इथे बनवू शकतात, पण कस्टमरने त्यांच्या चॉईसनुसार जे दिलेले आहेत तर ते इथे मी लावून घेते. तर आता सिम्पल एक गाठ टाकून घेणार आहे आणि धाग्याने नंतर मी ते पॅक करेल. ठीक आहे. तर बघा मग अशा पद्धतीने सिम्पल गोल गळ्यावर पैठणी साडीवरचा बॅक पार्ट आपण इथे रेडी केलेला आहे. आता इथे लेस वगैरे काहीच लावली नाही आणि गळा सिम्पल गोल घेतलेला आहे, कारण की ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर यावर आरीवर्क करायचं आहे, म्हणजे कमीत कमी बजेटमध्ये छान असा आरीवर्कचा डिझायनर ब्लाऊज रेडी व्हावा त्यासाठी. आणि आरीवर्क म्हटलं की गळा हा गोलच लागत असतो, पण ते आरीवर्क कसं करायचं तर हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. म्हणजे तुम्हाला सुद्धा जर का तुमच्याकडे एखादा ब्लाऊज असेल आणि त्यावर तुम्हाला आरीवर्क करायचं असेल किंवा तुम्ही असा साधा ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकतात आणि मग स्वतःच आरीवर्क घरच्या घरी करू शकता, तेही कमी पैशामध्ये आणि छान असा डिझायनर आरीवर्क सहित. ठीक आहे. सो त्यासाठी खास आता आपण हा सिम्पल गोल गळा बनवलेला आहे. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे पूर्ण ब्लाऊज जर रेडी असेल तर त्यावर कशा पद्धतीने आरीवर्क करायचं तर याचा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करेल. ठीक आहे. सो अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग सांगितली, त्याचबरोबर खूप काही फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेल्या आहे. सो त्या तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुम्हाला सुद्धा फिनिशिंग सहित गोलगळा बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे.
तर बघा मग नक्कीच तुम्हाला आज मी जे शिकवलेलं आहे ते लक्षात आलं असेल. ॲक्च्युली मी तुम्हाला ही संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीचं कटिंग आणि स्टिचिंग करणं खूपच सोपं जावं. सो मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत तर त्या नक्की फॉलो करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.